श्री SwamiSamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सव्वीस मे वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहे सोमवती अमावस्या. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ सोमवारी दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. ही वैशाख amavasya दोन दिवस साजरी केली जाणार आहे. सोमवारी प्रारंभ होत असल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या या नावाने ओळखले जाते. तसेच या अमावस्याला दर्श amavasya, वैशाख amavasya देखील म्हटले जाते. आपल्याला amavasya जे काही उपाय करायचे आहे, ज्या काही सेवा करायच्या आहे तर त्या आपल्याला सोमवारीच करायच्या आहेत. कारण ही जी amavasya आहे ती मंगळवारी म्हणजे सत्तावीस मेला सकाळी साडेआठ वाजता समाप्त होणार आहे. आपण जे काही उपाय करतो ते अमावस्येच्या काळामध्येच करायचे असतात, म्हणून सर्व काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या सोमवारीच करायच्या आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय देखील आपल्याला सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये amavasya तिथी येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या ही सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची amavasya मानली जाते. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याला शांतीसाठी पूजा आणि तर्पण केले जाते. तसेच सोमवती अमावस्याला अनेक जण व्रत करून भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा करत असतात. यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी शुभ कार्य करणे, दान करणे, उपवास करणे अत्यंत शुभ मानले जाते. पितृदेवाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी विशेष पूजा आणि विधी केले जातात. कारण प्रत्येक अमावस्येला पितरांची सेवा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगत असते. परंतु प्रत्येक अमावस्येला शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची सेवा करावी असे आपले शास्त्र सांगत असते. कारण या सोमवती अमावस्येला आपले पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी काही विधी तर्पण आहे तर ते केले जातात, जेणेकरून ते प्रसन्न होतात, तृप्त होतात, त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व केलं जातं. त्यामुळे या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करतात. ज्यांना शक्य नाही ते घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून किंवा मीठ हळद टाकून स्नान करत असतात. धार्मिक दृष्टीने हे दिवस अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी तीन उपाय सांगणार आहे. बघा, आज सोमवार सोमवती अमावस्या तुम्ही काहीच नाही केलं तरी चालेल, पण रात्री उंबऱ्यावर जाळा या तीन लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, दारिद्र्य नष्ट होईल. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष देखील दूर होईल. तसेच मुलांच्या प्रगतीसाठी हा पितृनिवारण यासाठी उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
पहिला उपाय आहे आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. सोमवारी संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि अमावस्येचा उपाय देखील याच वेळेमध्ये केले जातात आणि म्हणून तुम्ही हा उपाय देखील याच वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालेल, कारण सोमवती आहे तर ती संपूर्ण रात्रभर आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, मतभेद होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, वारंवार कुटुंबामध्ये वाद होत असतील, कटकटी होत असतील, मग ही कटकट नवरा बायकोंची असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये इतर सदस्यामध्ये असेल, त्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल, घरामध्ये सतत भांडणे होत असतात, जिथे लक्ष्मी कधीच थांबत नाही, त्या घरावर कधीही प्रसन्न होत नाही. जरी प्रसन्न झाली तरी जास्त काळ त्या घरामध्ये टिकत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये शांतता असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की काही कारण नसतानाही आपल्या घरामध्ये वादविवाद होत असतात. जर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असेल, पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या समस्या ज्या आहे तर त्या निर्माण व्हायला सुरुवात होतात. तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या काही तुमच्या असतील त्या दूर होतात. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला त्यासोबत तीन अखंड फुलांच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी आहे ती ठेवायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेऊ शकता, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा तुम्ही पिवळी मोहरीच घ्याल, कारण पिवळी मोहरी जी आहे ती तंत्रिक क्रियासाठी वापरली जाते. जेव्हा आपण घरामध्ये काही विशेष उपाय करतो तिथे सुद्धा पिवळ्या मोहरीचाच उपाय केला जातो, म्हणून पिवळी मोहरी तुम्हाला जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ती नसेल तरच तुम्ही काळी मोहरी घ्या. या सर्व वस्तू तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहे आणि यानंतर तुम्हाला हे भांडं घेऊन आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे भांडं, मातीचं भांडं एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि यानंतर तिथे हा कापूर आपला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ते भांडं आपल्याला शेवटच्या कोपऱ्यामधून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवत फिरवत आपल्या घराच्या ज्या मुख्य दरवाजावरती घेऊन यायचं आहे. घेऊन आल्यानंतर जो आपला घराचा मुख्य दरवाजाचा उंबरा असतो तर त्या उंबऱ्यावरती तुम्हाला हे भांडं जे आहे ते ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत हे भांडं तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहे तेव्हा तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम असं म्हणायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
बघा, कापूर जो असतो तो धार्मिक विधीमध्ये वापरला जातो. कापरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची सर्वात जास्त शक्ती असते. कापराचा धूर हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या धुराने आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी असते, जी काही दारिद्र्यता असते, जी काही नजरबाधा आपल्याला घराला केलेली असते तर ती पूर्णपणे धुराने नष्ट होते. जेव्हा आपण या कापरासोबत लवंग जाळतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी, पैशाच्या अडचणी या दूर होत असतात. लवंग या लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्या जेव्हा पिवळी मोहरी आपण यासोबत जाळतो तेव्हा आपल्या घराला कुणी काही करणी बाधा केलेली असेल, कुणी नजरबाधा केलेली असेल किंवा आपल्या घरात काही दोष असेल तर पूर्णपणे नष्ट होतात. आता आपल्या घरातील दोष हे कुठून निर्माण होत असतात? बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये आपण प्रत्येक वेळी चांगलंच बोलतो का? तर नाही, आपल्या तोंडातून अपशब्द सुद्धा बाहेर पडत असतात. खास करून आपल्या घरामध्ये काही वादविवाद झाले तर आपण अपशब्द जे आहे तर ते बोलत असतो आणि आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहत असतात. जेव्हा आपण चांगलं बोलतो तेव्हाही वास्तुदेवता तथास्तु म्हणतात, जेव्हा आपण वाईट बोलतो तेव्हा सुद्धा वास्तुदोष हे तथास्तुच म्हणत असतात. आणि जेव्हा काही बोलत वाईट बोलत असतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढते आणि यानंतर आपल्या कुटुंबामध्ये अडचणी यायला सुरुवात होत असते. म्हणून दर अमावस्येला पौर्णिमेला घरामध्ये असा उपाय जो आहे तो करायचा असतो. दररोज आपल्या घरामध्ये कापूर जाळावा असे आपलं धर्मशास्त्र सांगते, परंतु दररोज सर्वांना शक्य होत नाही. म्हणून किमान महिन्यातून एकदा अमावस्येला तरी हा उपाय जे आहे ते तुम्ही आवर्जून करावेत. दुसरा उपाय, शनी जयंती तसेच पितरांसाठी तुम्हाला शेवटची एक चपाती जी आहे ती बनवायची आहे किंवा भाकरी बनवायची आहे. ही भाकरी किंवा चपाती बनवताना त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आवर्जून घालायचं आहे. त्याची एक चपाती तुम्ही बनवायची आहे. ही चपाती एका ताटामध्ये घ्यायची आहे आणि त्यावरून तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आहे, तेलामध्ये फक्त बोट बुडवायचं आणि ते चपातीला ओढ ओढायचं. पूर्ण तेल लावायचं नाही. कुत्र्याला तेलकट पदार्थ खाऊ घातले जात नाही, यामुळे कुत्र्याच्या जीवाला धोका होत असतो. त्यामुळे अगदी एक बोटभर जे तेल आहे तरी तुम्ही त्या चपातीला किंवा भाकरीला लावायचं आणि ते आपण मोहरीचं असेल तरच लावा, कुठलं तेल असेल तर लावू नका. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला कुत्र्यापाशी जायचं आहे. काळं कुत्रं हे तुमचं असेल, शेजारच्यांचं असेल किंवा इतर कोणाचाही कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला थोडासा भंडारा म्हणजे हळद जी आहे ती लावायची आहे आणि ही भाकरी जी आहे ती ते तुम्हाला खाऊ घालायची आहे. जर काळा कुत्रा तुम्हाला भेटलाच नाही तर मग तुम्ही ही भाकरी काळा कुत्रा सोडून इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालू शकता. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही शनिदेवांचं नामस्मरण करायचं आहे, तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे, तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर जर तुम्हाला अशी भाकरी खाऊ घालणं शक्य नाही झालं तर मग काय करायचं, थोडासा भात शिजवायचा आहे आणि भाज्याच्यामध्ये तुम्हाला मीठ तेल टाकायचं नाही आणि अळणी भात एक वाटीभर शिजवायचा आहे आणि त्यावरून तुम्हाला अर्धा चमचा दही टाकायचा आहे त्यावरती आणि अगदी थोडंसं काळं दही टाकायचं आहे. हा दही भात तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर आपण या दिवशी कुत्र्याला दही भात खाऊ घातला तर आपल्या आयुष्यामध्ये कितीतरी मोठ्या अडचणी असतील, कितीही मोठं संकट असेल तर ते शंभर टक्के दूर होतं. पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात आणि इतर सर्व त्रास देखील आहे ते सुद्धा दूर होतात. जर तुम्हाला या दोन्ही गोष्टी खाऊ घालणं शक्य नाही झालं तर मग या दिवशी किमान तुम्ही जेव्हा बाहेर जाल तिथे तुम्हाला कुठे कुत्रा दिसेल, काळा कुत्रा असेल किंवा कुठल्याही रंगाचा कुत्रा असेल, त्याला कमीत कमी एखादा बिस्किटचा पुडा तरी नक्की खाऊ घाला. याचा मिळणारं फळ जे आहे ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं आणि हे जे फळ आहे ते आपल्या वाईट काळामध्ये आपल्याला खूप कामी येत असतं. आणि म्हणून तुम्ही काही शक्य नाही झालं तरी तुम्ही नक्की ब्रेड किंवा बिस्किट जे आहे ते आवर्जून या कुत्र्यांना खाऊ घाला. तसेच धार्मिक ग्रंथानुसार कुत्र्याला जर आपण या दिवशी अन्न दिले तर नकारात्मक शक्तीचा नाश होतो. कुत्र्याला अन्न दिल्याने घरातील वाईट ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. शनिदोष आणि पितृदोष हा देखील नष्ट होतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊन घरातील वास्तू जे आहे तर ती शांत राहते. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. म्हणून आपल्याला आवर्जून हा उपाय जो आहे तर तो शनी जयंतीला करायचा आहे, म्हणजे सोमवारी. तसेच अमावस्याला आपल्याला तीन ठिकाणी दिवा लावायचा आहे, तर त्यामुळे देखील तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेला लावायचा आहे? सव्वीस मेला सायंकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा आपल्याला घरामध्ये लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तो करायचा आहे आणि हा जर या वेळेमध्ये जर शक्य नाही झालं तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत देखील लावू शकता, कारण संपूर्ण रात्रभर ही amavasya तिथी असणार आहे आणि म्हणून हा उपाय तुम्ही बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. परंतु शक्य असेल तर साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी साय सायंकाळची वेळ असते आपल्या घरामध्ये यावेळी लक्ष्मी येत असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर उपायात आपल्याला खूप अधिक पटीने फळ मिळते. दिव्याला धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप महत्त्व आहे. दिव्याचा प्रकाश अंधारावर विजय मिळवतो, ज्यामुळे अज्ञान आणि नकारात्मकता दूर होते. दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा देखील दूर होत असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणीत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नसेल किंवा पैसा आला तरी तो तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल, घरातील दरिद्रता, गरिबी ही संपायचं नाव घेत नसेल, तर आपल्याला या दिवशी सायंकाळी एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे.
ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तिथे थोडंसं कुंकू लावायचं आहे, म्हणजे ती वात लाल बनवायची आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि असा दिवा प्रज्वलित करून तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे. लावताना दिव्याखाली तांदळाचं आसन द्या किंवा तुमची तशीच प्लेट ठेवली तरी तुम्ही चालेल. सायंकाळी दिवा लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि असा दिवा तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला लावायचा आहे. असं केल्याने घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, पितृदोषामुळे तुमच्या घरामध्ये अडचणी येत असतील, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात, मुलांची प्रगती होत नाही, मुले हट्टीपणा करतात, मुलं व्यसनी जात आहेत, त्याचबरोबर आपल्या घरातील कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही, amavasyaला पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितृदोष हा दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला सुद्धा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला रंगाची वात बनवायची आहे. तुमच्याकडे जर रंगाची धागा असेल तर त्याची वात करून तुम्ही लावू शकता, नसेल तर मग दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्याला थोडंसं काळं लावायचं आहे, म्हणजे तुम्ही काजळ लावलं तरी सुद्धा चालेल आणि ही वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि यानंतर एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावर ते हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सोबत तुम्हाला एक ग्लास पाणी भरून घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. जी दक्षिण दिशेची भिंत आहे तर ती वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तिथे बसून आपल्या पितरांचे नामस्मरण करायचं आहे. तुमच्याकडून काही चुकलं असेल त्यांची क्षमा याचना करायची आहे आणि आयुष्यात काही अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि असा हा दिवा तिकडे तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. दिवा हा लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यायची, कारण amavasyaच्या दिवशी रात्री आपले पूर्वज पुन्हा पृथ्वीवर मृत्यूलोकात जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार दूर व्हावा आणि आपल्या आयुष्यात ही अंधार दूर व्हावा यासाठी हा दिवा जो आहे तर तो लावला जातो आणि म्हणून एक दिवा देखील लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल, विहीर असेल, तलाव असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना देखील तुम्ही एक पंतीची मातीची पंती घ्यायची आहे, दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे, तेल किंवा तूप घालून असा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून नदीच्या काठी किंवा तलावाकाठी किंवा विहिरीजवळ लावायचा आहे. असे काहीच तुमच्या घराजवळ नसेल तर आपल्या घरामध्ये जो पाण्याचा माठ असतो, हंडा असेल, फिल्टर असेल तर तिथे हा दिवा लावायचा आहे, कारण आपल्या पूर्वजांचा वास हा तेथेच असतो आणि तेथे हा दिवा लावल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास होतो, पितृतृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर एक दिवा आपला जो आहे तो घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावायचा आहे. आपले जे पूर्वज हे घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने देखील प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिवे आहेत तर ते आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. दिवे लावल्याने याचा खूप सकारात्मक परिणाम जो आहे तो तो आपल्या आयुष्यावरती होत असतो आणि याचे खूप चांगले फायदे आपल्याला बघायला मिळत देखील असतात. आता तिसरा जो उपाय आहे तो मुलांसाठी आहे. हा उपाय मी तुम्हाला थोडक्यात सांगते, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. बघा, बिना मिठाचा भात बनवायचा आहे. आपल्या मुलांवरून सात वेळा उतरवावा आणि तो कुत्र्यांना खायला द्यायचा आहे किंवा तो जिथे कोणाचा पाय लागणार नाही अशा ठिकाणी देखील ठेवू शकता. तसेच याच्यातील भात शिल्लक ठेवायचा नाही, सर्वांचा सर्व भात जो आहे तो उतार्यासाठी वापरायचा आहे, लक्षात ठेवा. आपल्या मुलांचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर या उतार्याने बरा होण्यास मदत होईल, खूप फरक पडतो, नक्की करा. आता त्याच्यावरती मी जास्त काय एक्सप्लेन करत नाही. तर मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री SwamiSamarth. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री SwamiSamarth. जय जय SwamiSamarth. रामकृष्ण हरी.